ठाण्यात जनसुरक्षा कायद्याला कडाडून विरोध. भाजप सरकारने आणलेला जनविरोधी, घटनाविरोधी, लोकशाही हक्क नाकारणारा जनसुरक्षा कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे जिल्हा शाखा तसेच भारत जोडो जनसुरक्षा विरोधी संघर्ष समिती ठाणे जिल्हा त्याचबरोबर महाविकास आघाडीतील सर्व राजकीय पक्ष, सामाजिक आणि पुरोगामी जनसंघटना यांच्याकडून आज कडाडून विरोध केला आहे. जनसुरक्षा विधेयक हुकुमशाही पद्धतीने असून सरकार विरोधात आवाज दडपण्यासाठी या विधेयकाचा वापर केला जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या कायद्याची सध्या गरज नसताना सरकारने मोठ्या उद्योजकांसाठी केलेला कायदा असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. तसेच हा कायदा विरोधी पक्षातील लोकांसाठी लागू असणार नसून हा सर्वसामान्य जनतेसाठी असणार आहे, कारण याच अधिकाराचा उपयोग करून नागरिकांनी सत्ताधारी आपल्या बाजूने ओढण्यासाठी काहीही करू शकतात. यासाठी जनसुरक्षा कायदाविरोधी संघर्ष समितीने आज राज्यव्यापी आंदोलन पुकारले असून या आंदोलनात ठाणेकरांनी सक्रिय सहभाग घेतला. यावेळी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, आमदार जितेंद्र आव्हाड, संपर्क प्रमुख नरेश मणेरा, भारत जोडो ठाणे जिल्हा संघर्ष समितीचे राजेंद्र चव्हाण, विशाल जाधव, नारी अत्याचार विरोधी मंचाचे मुक्ता श्रीवास्तव, शोषित जन आंदोलन समितीचे हिंदवी तुळपुळे, श्रमिक जनता संघाचे जयजीत खैरलिया, भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे उदय चौधरी, भारतीय महिला फेडरेशनचे निर्मलाताई पवार तसेच सर्व विभागप्रमुख, उपविभागप्रमुख, शाखा प्रमुख व इतर शिवसेना पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण देशभर या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये आज रस्त्यावरती सर्व पक्षाचे लोक उघडले आहेत. आज इंडिया आघाडी आणि इतर पक्षसुद्धा या ठिकाणी याच्या विरोधा जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये उभे आहेत. तुम्हाला माहिती असेल, ब्रिटिशांच्या काळामध्ये एकोणीसशे एकोणीस साली या ब्रिटिश राजवटीमध्ये त्यावेळेला हा ब्लॅक ॲक्ट हा त्या ठिकाणी त्या ठिकाणी केला होता आणि त्या इमर्जन्सीमध्ये त्यावेळेला ब्रिटिशांनी हा कायदा आणला होता आणि त्यावेळेला महात्मा गांधी त्या ठिकाणी महात्मा गांधी आणि त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन केल्यानंतर तीन वर्षानंतर म्हणजे एकोणीसशे बावीस साली हा जन आंदोलनाच्या नंतर हा कायदा रद्द केला आणि हा सेम टू सेम कायदा जनसुरक्षा कायदा जो ब्रिटिशांनी जो हे केला होता सेम टू सेम या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे एखादा कार्यकर्त्यावरती बिना चौकशी, बिना वॉरंट, बिना किती दिवस सुद्धा त्याला अटक करू शकतात, कोर्टामध्ये घेऊन जाऊ शकत नाही आणि त्यांच्या मनमानी जसं आज जसं ईडी, सीबीआय इतर कायद्याचा गैरवापर त्या ठिकाणी केला जातोय आणि राजकीय व्यक्तींसाठी तो कायदा त्या ठिकाणी करतायत, तसंच हा जनसुरक्षा कायदा सुद्धा त्याच पद्धतीने त्याच्यापेक्षाही कठीण, म्हणजे ब्रिटिशांनी तो प्रयत्न केला होता, तीन वर्ष संपूर्ण देश पेटला होता, महात्मा गांधी असतील त्या त्यावेळचे जे हे नेते होते, तर मला वाटतं सर्व रस्त्यावरती जन आंदोलन होऊन हा कायदा त्या ठिकाणी रद्द करायला तीन वर्ष लागले परंतु आज दुर्दैवाने आज तेच हे सरकार या आल्यानंतर गेले दहा वर्षामध्ये वेगवेगळे कायदे आणून त्या ठिकाणी मग त्या सामाजिक संघटना असेल किंवा इतर संस्था असतील त्यांचा रोखण्यासाठी हे कायदे या ठिकाणी आणलेले आहे आणि त्याचा विरोध करतोय आणि आम्ही कदापि हा हे होऊन देणार नाही.
सर, देश कुठेतरी हुकुमशाहीच्या दिशेने चाललाय का?
मला वाटतं हुकुमशाहीच्या दिशेने चाललंय ना. मी मगाशी तुम्हाला उदाहरण दिलं की एकोणीसशे एकोणीस साली सेम कायदा या ठिकाणी आणला होता आणि त्यानंतर तीन वर्ष आंदोलन या पूर्ण संपूर्ण देशामध्ये झालं. स्वतः महात्मा गांधी त्या ठिकाणी त्या आंदोलनामध्ये सक्रिय झाले होते आणि त्यानंतर ब्रिटिशांना तो कायदा तीन वर्षानंतर रद्द करावा लागला आणि तीच वेळ आता आपल्याला आली आहे. त्यावेळेला आपण ब्रिटिशांबरोबर लढत होतो, आता ह्या ब्रिटिशांबरोबर लढतोय. म्हणजे दुर्दैव आहे की आज तुम्ही बघितलं असेल जनतेच्या हिताची कुठलीही कामं होत नाहीत. आज तुम्ही आणि त्यांच्यासाठी कुठलाही आज या असे कायदे आणून सामाजिक कार्यकर्ते असतील, इतर पक्षाचे कार्यकर्ते असतील, त्यांना दबावाखाली आणण्यासाठी हे कायदे या ठिकाणी आणतायत आणि तो आम्ही होऊन देणार नाही.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.